भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसाधनांची लगबग कैसी असे, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. अरे माफ करा, माफ करा, अरे माफ करा, माफ करा, अरे माफ करा, माफ करा, अरे अरे मिंदे छत्रपतीचा अपमान करणाऱ्या Maharashtra शासनाचा, निकृष्ट काम करणाऱ्या Maharashtra शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराज विचार करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा. अरे बोला, निर्धारू श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की. शिवरायांच्या पुतळ्याचे अवमान करणाऱ्या सरकारचा, या केंद्र सरकारचं करायचं काय?
का खरं तर ही घटना घडलेली आहे, त्याचा निषेध तुम्ही आता कोल्हापुरात केला.
कोल्हापूर नाही, अख्ख्या Maharashtra मध्ये जी घटना काल दुर्दैवी घडलेली आहे त्या संदर्भात सर्वच शिवसेना शिवभक्त निषेध करत आहेत. ह्या देशात गेली आठ नऊ वर्षापासून बघितलं तर टक्केवारीचं राज्य, टक्केवारीचं केंद्र सरकार असल्याकारणानं कुठलंही काम दर्जेदार होत नाही आहे. मग रस्ते असून देत, मंदिर असो, राम मंदिर असून दे, दिल्लीचं एअरपोर्ट असून दे, संसद भवन असून दे, आणि आता दुर्दैवाने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार झाल्याचं हे स्पष्ट होत आहे.
आठ महिन्यापूर्वी पुतळा उभा करतायत, देशाचे पंतप्रधान येत आहेत, राज्याचे प्रमुख लोक जिथं असतायत आणि माझा ठेकेदार, माझी टक्केवारी, माझं कमिशन ह्यात राज्य सरकार, केंद्र सरकार अडकल्या कारणानं दर्जेदार कामं मिळत नाहीत. दुर्दैव आहे, ज्या राजानं साडेतीनशे वर्षापूर्वी गडकिल्ले बांधले तिथं अजून कुठं धक्का लागत नाही आहे. आणि म्हणे वाऱ्याने हा किल्ला पुतळा पडला. जो पुतळा पडला नाही तर Maharashtra च्या वेदना दुखवलेल्या आहेत. शिवभक्त शिवभक्त नाराज झालेले आहेत, संतापाची लाट पसरलेली आहे. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे, जो कोण ठेकेदार असेल तर माझं मत असेल त्याला काळ्या यादीत टाकून कुठेही देशभरात त्याला दहा रुपयाचं सुद्धा काम मिळता कामा नाही अशी तरतूद करून त्या गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. तुम्ही छत्रपती महाराजांना पण सोडायला तयार नाहीत, शिवाजी महाराज सोडायला तयार नाहीत, निवडणुका तोंडावर आहेत म्हणून घाई गडबडीने केलं काम आणि त्याचं पाप ह्या सरकारने केलेलं आहे. याबद्दल त्यांना कुणीही माफ करण्याचा धिक्कार आम्ही करतोय, धिक्कार करतोय आम्ही त्यांचा.
ठीक आहे. Thank you.